बदलापूर घटनेच्या निषेधार्थ प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने व्यक्त होतोय. सोलापुरातील चित्रकार सचिन खरात यांनी ही आपल्या कलेच्या माध्यमातून बदलापूर घटनेचा निषेध नोंदवला आहे. बदलापूर घटनेवर भाष्य करणारे चित्र सचिन खरात यांनी रेखाटलं आहे. या चित्राच्या माध्यमातून आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी यासाठीचा संताप चित्रकाराने आपल्या चित्राच्या माध्यमातून रेखाटला आहे. ही कलाकृती साकार करण्यासाठी सचिन खरात यांना 4 तासाचा अवधी लागला. याबद्दल अधिक माहिती सचिन खरात यांनी दिली आहे.
नमस्कार, मी चित्रकार सचिन खरात आणि खूप दुःख होतं आहे आणि मला असं वाटतं की आज मी सोलापूरमध्ये राहत असून आज जे काही बदलापूरमध्ये जे काही घडलेलं आहे आणि आज सोलापूरमध्ये असताना आज माझी एक नैतिक जबाबदारी आहे की मी समाजाकडून भरपूर काही गोष्टी घेतलेल्या आहेत आणि अशा ज्या घटना बदलापूरमध्ये एका छोट्याशा मुलीवर बलात्कार होतो आणि आपण आज गप्प बसतोय, पण मला असं वाटतं की सोलापूरकराकडून आज हा निषेध म्हणून मी हे चित्र काढलेलं आहे, कारण हे खूप भयानक आहे आणि आपण आपल्या खरं तर मुलींना आता शाळेत कसं पाठवायचं किंवा आज मलाही एक मुलगी आहे, आज मी पूर्णपणे घाबरलो आणि मला आज अस्वस्थता झाली आणि मी आज स्टुडिओला आलो आणि मी हे चित्र काढले. आणि आज बरोबर हे जे सगळी जी माझी मित्रमंडळी आहेत, जे जिममधले आहेत, आज तेही त्यांनाही त्रास होतो आहे आणि त्यांनाही असं वाटतं की आपण काहीतरी सोलापूरकडून केलं पाहिजे, म्हणून एक छोटासा प्रयत्न म्हणून काहीतरी सोलापूरकडून उद्रेक झाला पाहिजे आणि त्यांना शिक्षाही मिळालीच पाहिजे. मला असं वाटतं की याला फाशीशिवाय कुठलीही शिक्षा, कुठलीही कमी शिक्षा नाही, पण त्याच्यापेक्षाही जास्त काही शिक्षा असेल तर त्या नराधमांना झाली पाहिजे, असं मी सोलापूरकराकडून मी सरकारला आवाहन करतो आणि विनंती करतो की हे थांबलं पाहिजे आणि आपण आपल्या मुलीची काळजी घेतली पाहिजे. धन्यवाद.
माननीय श्री रतिकांत अण्णा कमलापुरे, अध्यक्ष, जांबमुनी मोची समाज युवक संघटना, शहर व जिल्हा सोलापूर यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद भंडारे, शहर व जिल्हा संघटना प्रसिद्धी प्रमुख.